Good morning. आज सॅटरडे असल्यामुळे ना आज मॉर्निंग वॉकला आस्था सुद्धा आहे बघा आणि तिची तयारी बघा किती जोरात सुरू आहे. कमी झालेली थंडी परत अजून वाढते बघा, त्याच्यामुळे ना आज आस्थाला मी म्हणत होते येऊ नको, पण ती काय म्हटली नाही मी येणारच आहे. मग इथं तिच्या दादासोबत रनिंग वगैरे झाली, मग त्याच्यानंतर आम्ही दोघींनी वॉक केलं इथं आणि मग आमची थोडीशी मजामस्ती सुरू होती, कारण आस्था असली ना फुल कॉन्सन्ट्रेशन आमचं राहत नाही. त्याच्यानंतर मामांचं शूट घ्यायचं आहे म्हणून मी स्पीडमध्ये जात होते, पण मामा माझ्यापेक्षा इतकं स्पीडमध्ये चालवत होते की मला पळावं लागत होतं त्यांचं शूट घेण्यासाठी. थोडीशी मजामस्ती झाली, मग घरी आलो, म्हटलं एक्सरसाइज वगैरे करायची होती आम्हाला. आणि इथं मग काय आज आपल्या आस्थाचीच एक्सरसाइज सुरू होती. आणि आज वेट लॉसमध्ये ना मी आवळा आणि गाजरचा ज्यूस करून घेणार होते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. आता तुम्हाला तर माहिती आहे आवळ्यामुळे मेटाबॉलिझम आपलं वाढतं आणि गाजरमुळे ना फायबर जास्त असतात, त्यामुळे जास्त वेळ आपलं पोट असं भरलेलं राहतं. त्याच्यामुळे ह्याचा ज्यूस घ्यायचा आणि दोन्ही एकत्र घेतला ना तर आपल्याला डबल डिटॉक्स इफेक्ट लवकर जाणवतं, म्हणजे आपलं वजन ना नैसर्गिकरित्या चांगलं कमी होतं. आता इथं बघा तिघांसाठी मी ज्यूस बनवत होते म्हणून साधारण एक 10 आवळे मी घेतले होते आणि एक मोठ्या साईजचं गाजर घेतलं होतं, कट करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आता एकदम स्ट्रॉंग आपल्याला पिलं जात नाही ना, तर ते मग मी काय केलं की अगोदर 3 ग्लासमध्ये सेम सेम क्वांटिटीमध्ये गाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी घालून मग पिऊन घेतलं. आता आपलं वजन कमी होतं तर त्यावेळेस आपली स्किनसुद्धा लूज पडते, तर ह्या दोन्हीचा ज्यूस एकत्र करून घेतला ना स्किन आपली लूज अजिबात पडत नाही. महत्त्वाचं म्हणजे शरीर आपलं खूप ताजंतवानं राहतं, आपले लिव्हर एकदम शुद्ध राहतात, त्याच्यामुळे ना ह्याचा खूप सारे परिणाम आहेत. त्यामुळे ना रोज सकाळी ना तुम्ही ह्याचा ज्यूस घेत जावा. तर भेटू परत आपण, बाय.